चलो, okay sir, all the best.
हे सगळ्यांनी या रे.
दुर्गेश.
होय होय, येत आहे ना?
होय, थांबा.
माझ्या जोडीला.
तर आज आपण मोठी कारवाई केलेली आहे. एक व्हेल माशाची उलटी इथं पकडण्याचं एक मोठी कारवाई आपल्याकडून झालेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
काल रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने MIDC येथे एक खूप मोठी कारवाई केलेली आहे. अंबर ग्रीस, जे फ्लोटिंग गोल्डही ज्याला म्हणतात, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने काल आमच्या LCBच्या टीमनी काल ताब्यात घेतलेला आहे. जवळपास 2.5 किलो हा मुद्देमाल आहे आणि काळ्या बाजारात त्याची किंमत जवळपास 2.5 कोटी रुपये आहे. याच्यामध्ये एक आरोपी एजाज अहमद यालाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. Thank you.